Vasai Virar शहरात मुसळधार सुरू असलेल्या पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली आहे. या पुराच्या पाण्यात वसई, भोईदापाडा, राजावळी येथील बैठ्या चाळीत अडकून पडलेल्या तीस नागरिकांची अग्निशमन दलाकडून सुखरूप सुटका करण्यात आली. मागील चार दिवसांपासून शहरात पावसानं थैमान घातले. पावसाचा जोर कायम राहिल्यानं संपूर्ण शहर जलमय होऊन गेले. याचा फटका वसई पूर्वेच्या भागात असलेल्या बैठ्या चाळींना सुद्धा बसलाय. अनेक ठिकाणच्या बैठ्या चाळीत पाणी शिरले, त्यामुळं नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. वसई पूर्वेच्या भोईदापाडा, राजावळी परिसरात ही मोठ्या प्रमाणात चाळी आहेत. याच चाळीत पावसाचं पाणी शिरले होते. यात जवळपास तीसहून अधिक नागरिक अडकून पडले होते. याची माहिती वसई विरार महापालिकेच्या अग्निशमन दलाला मिळताच घटनास्थळी पोहोचून तातडीनं त्यांना रेस्क्यू करण्याचं काम सुरू केले आहे. आतापर्यंत या चाळीतून तीस नागरिकांना सुखरूप बाहेर काढून सुरक्षित स्थळी हलवण्यात आले असल्याची माहिती अग्निशमन दलाच्या जवानांनी दिली.